उल्हासनगरमध्ये असलेल्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात शौचालयाचे सांडपाणी चेंबर भरल्यामुळे रुग्णालयाच्या आवारात रस्त्यावरती वाहत आहे. त्यामुळे रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना या सांडपाण्यातून ये जा करावी लागत आहे. मध्यवर्ती रुग्णालयात रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात, मात्र या सांडपाण्यामुळे येणाऱ्या रुग्णांना अजून कोणत्या आजाराला सामोरे जावे लागेल का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. या सांडपाण्यातून प्रचंड दुर्गंधी रस्त्यावर येत असून रुग्णालयाच्या बाहेरच असलेल्या रुग्णवाहिका स्टँडवर रुग्णवाहिका चालकांना याचा प्रचंड त्रास होत आहे. मात्र मध्यवर्ती रुग्णालयाचे प्रशासन याबाबतीत रुग्णवाहिका चालकांनी मध्यवर्ती रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक मनोहर बनसोडे यांची भेट घेतली असता त्यांनी याबाबत उल्हासनगर महानगरपालिकेला चेंबर साफ करण्यास कळविले असल्याचे म्हटले. गेली 7 ते 8 दिवस हे चेंबर रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर भरून वाहत असले तरी याबाबतीत रुग्णालय प्रशासनाला काही पडले नसून रुग्णालय मात्र रुग्णांच्या आरोग्याशी खेळत असताना दिसत आहे.
कालपासून आम्ही 10-10 चक्कर मारले ऑफिसमध्ये, सर नव्हते. सरांचा आम्हाला नंबर पण भेटला, नंबर फोन केला आम्ही, 8-10 फोन केले मी, तर फोन उचलले नाही डॉक्टर मनोहर बनसोडे सर. आणि आता आमच्या मोठ्या सरांनी, भावाने आमचे फोन केले, त्यांनी फोन त्यांना बोलले की बा तुम्ही जाऊन कलेक्टरला आणि कमिशनरला जाऊन कंप्लेंट करा. आम्ही लेटर लिहून दिलेलं आहे, अजूनपर्यंत काय झालं नाही म्युन्सिपाल्टीवरून. तर आता आम्ही काय करायचं, आम्हाला काय माहीतच नाही पडत सर. आम्ही इथंच बसायचं का? उद्या आमचा मोठा प्रोग्राम आहे सर. अजून सर ड्रेनेजचा पाईप तुटलेला आहे सर. आम्ही सरांना बोलले जाऊन, त्यांना कंप्लेंट पण दिले लिहून. त्यांनी बोलले की आम्ही लिहून देऊन आलेलं आहे आणि अजूनपर्यंत कुणी आले नाही आहे म्युन्सिपाल्टीवरून. आज आम्ही CS सरांना विचारलं तर CS sir बोलायला लागले की आम्ही पण लिहून दिलेलं आहे, तुम्ही जाऊन कमिशनर ऑफिसला जाऊन कंप्लेंट करा. आणि हे प्रॉब्लेम हे 8-10 दिवसानंतर परत चालू होते सर, हे ड्रेनेज चालूच होते. आणि उद्या आमचा मोठा प्रोग्राम आहे, जेवण वगैरे प्रसाद वगैरे वाटप करायचं आहे, त्यासाठी कुणी येणारच नाही मग सर. पूर्ण घाणीचं पाणी आहे सर हे.
Abhilash Daware, PV news, Ulhasnagar.